नमस्कार शेतकरी बंधूंनो, Pandurang Dubale या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे, तरी तुम्हाला माझ्या वतीने विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बंधूंनो, आजचा आपला विषय असा आहे की नवीन माणसाने नवीन गावरान कोंबडी पालन कसं सुरू करावं. आता गेल्या व्हिडिओमध्ये मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. इतके प्रचंड फोन येत आहेत आणि त्या फोनवर फक्त हेच विचारलं जात आहे, दादा तुम्ही गावरान कोंबडी बसवता अंड्यावरती, पण तुमच्या कोंबड्या 20 अंड्यापैकी सर्व पिल्ले कशा काढतात, आणि आम्ही गावरान कोंबड्या अंड्यावरती बसवतो तर आमच्या कोंबड्या 10, 12 किंवा 4च पिल्ले कसे काढतात. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला कोंबडी पालनामध्ये तोट्यात जायचं नसेल किंवा तुमचे भरपूर पैसे जर खर्च करायचे नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुमचे मित्र असतील, मित्रपरिवार असतील, आणखीन काही शेतकरी जोडीदार असतील तर माझी विनंती राहील की बुवा तुम्ही हा व्हिडिओ त्यांना अवश्य शेअर करा, म्हणजे त्यांचं पण नुकसान होणार नाही. तर तुम्ही माझ्या कोंबडी पालनामध्ये पहिल्यापासून बघता, हे थोडंसं मोठं शेड आहे, साधारण 100 ते 150 कोंबड्या बसणार हे माझं खुरडं आहे छोटंसं. आणि ते खुरडं आहे तर त्याच्यात कमीत कमी 30 ते 40च कोंबड्या बसतात. म्हणजे माझं खुरडं कमीत कमी 200, 250 ते 275 कोंबड्याचं आहे, पण सध्या माझ्याकडं कोंबड्या 160 ते 170च आहे. आणि ह्या कोंबड्यामध्ये मला दररोजची अंडी 40 ते 35 हेच भेटत आहे. आता काल 45 अंडी निघली होती आणि त्याच्या परवा दिवशी 35 अंडी निघली होती. कोंबड्या थोड्या अंड्यावर कमी आलत्या, आता कोंबड्या अंडी द्यायला परत सुरू झालेला आहे. तर आता एखाद्या नवीन माणसाला जर गावरान कोंबडी पालन सुरू करायचं आहे तर त्या माणसाने नेमकं कसं सुरू करावं, काय करावं, त्यांच्या बजेटअनुसार, त्यांच्या भांडवलानुसार तुम्ही खुरडं उभं करू शकता. मी सांगितलेलं आहे अगदी कमी खर्चामध्ये 10-12 हजार रुपयामध्ये मी 200-250 कोंबड्यांचं खुरडं उभं केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने खुरडं बनवा, तुम्हाला कसं बनवायचं आहे ते. आणि मी तरी तुम्हाला सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये अशी कुठलीच व्यक्ती नाही की बुवा त्यांना गावरान कोंबड्या कुठं भेटायच्या नाही. बाजार असतात, डोंगराळ भाग असतं, गावखेडा असतात, गावखेड्यामध्ये भरपूर गावं असतात, तिथं गावरान कोंबड्या आपल्याला भेटतात. तर तिथं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, एक साधारण 4-5 हजार रुपये तुम्ही भांडवल गुंतवा या गोष्टीला. 15 ते 16 कोंबड्या घ्या आणि 3 ते 4 कोंबडे गावरान घ्या. आलं लक्षात तुम्हाला हा मुद्दा? 15-16 कोंबड्या घ्या आणि 3-4 कोंबड्या घ्या, म्हणजे तुमच्याकडे 20 कोंबड्याची संख्या ही झाली. आणि त्याच्यानंतर काय करा, 15-16 कोंबड्या आहे, रोजचे 4 अंडी देऊ, 5 अंडी देऊ, 6 अंडी देऊ, कधी 10 अंडी देऊ, अशा अंडे देणार कोंबड्या. ते अंडे तुम्ही दररोज विकत जा आणि 4-5 अंडे हे शिल्लक ठेवत जा. आता 16 कोंबड्या जर असल्या तर त्याच्यातून एक कोंबडी तरी खूड येईलच ना. मग कोंबडी खूड आली का, आपण गेल्या कित्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बुवा आपल्याला खूड कोंबडी अंड्यावरती कशी बसवायची आहे, म्हणजे तुमचं रेग्युलर कोंबडी पालन सुरू झालं ना.
पण फॉल्ट असा होत आहे, ट्रेनिंगची आवश्यकता, मशीनची पिल्लं आणायची, ऑर्डर द्यायची, एकटी पिल्लं ऑर्डर करायचे. नेमकं गावरान कोंबडी पालन इतकं सोपं असून माणूस भरकटत का आहे? तर खूप सोपी गोष्ट आहे. माझ्या कोंबडी पालनामध्ये माझ्या ह्या जुन्या कोंबड्या आहे, मी छाती ठोकून सांगू शकतो की बुवा ही माझी कोंबडी 20 पैकी 20 पिल्लं काढणार. आणि तुमचं होतं काय, तुम्ही त्या नवीन कोंबड्या विकत आणलेल्या असतात, तुम्हाला त्या कोंबड्याचा अनुभव नसतो. शेतकरी बंधूंनो, एकच कॉमन गोष्ट आहे, एकच एकदम खूप छोटी गोष्ट आहे, ती तुम्हाला समजत नाही, म्हणून तुमचं गावरान कोंबडी पालन यशस्वी नाही. आता तुम्ही बघू शकता, आता माझ्या या नवीन कोंबड्या आहेत इकडं. गेल्या वेळेस मी एक कोंबडी अंड्यावरती बसवली होती, 1 2 3 4 5 आणि 15. तर माझ्या एका कोंबडीने 20 अंडे ठेवली होती, तर त्याच्यातून 15 कोंबड्या झालेल्या आहेत आणि 3 कोंबडे झालेले आहेत. म्हणजे 18, एका कोंबडीपासून मी 18 पक्षी तयार केलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, मी Pandurang Dubale आहे माझं नाव. तुम्ही माझी व्हिडिओ अगदी प्रामाणिकपणे बघता, टिपण्या करता, मला खूप अभिमान वाटतो. पण तुम्ही गावरान कोंबडी पालन हे तोट्यात करता, म्हणून मला जास्त आवड निर्माण नाही होत आणि मी यूट्यूबवर व्हिडिओ थोडे कमीच अपलोड करतो. काय होत असतं, आपल्यामुळं कुणी अडचणीत नको जायला, मला असं पण वाटतं. मी कळकळीने तुम्हाला एक सांगतो आणि तुम्ही वेगळंच काहीतरी करता. तर चला मुद्दे येऊ. माझ्या एका कोंबडीने 18 पिल्लं काढली होती, 3 कोंबडे झाले, 3 15 कोंबड्या झाल्या. आता ह्या कोंबड्या मी जेव्हा खोडील तेव्हा तर अंड्यावर बसवणार, पण माझं त्याच्यात थोडं नुकसान होणार. एखादी कोंबडी अंडे कमी काढल, एखादी कोंबडी जास्त अंडे काढल. आता मी ह्या 15 कोंबड्यांचा अनुभव घेणार वर्षभर. आज ही कोंबडी बसवली, लिहून ठेवायचं आपण ह्या कोंबडीने 20 पैकी किती अंडी काढली, दुसरी बसवली, आपण लक्षात ठेवायचं ह्या कोंबडीने किती अंडी काढली. तर मग मला 15 कोंबड्यापैकी माझ्या 3 ते 4 कोंबड्या मला अशा भेटणार, मी डोळे झाकून जरी नंतर भविष्यात त्या कोंबडीखाली अंडे ठेवली तर त्या कोंबड्या बिंदास अंडे काढणार. पण तुम्ही काय करता, तुमच्याकडं टिपण नसतं, नियोजन नसतं, धर कोंबडी बसवली अंड्यावर, 20 अंडे ठेवली, त्याच्यातून 3-4 पिल्लं काढणार. मग तुम्ही तिथं तुम्हाला यश येत नाही, तुम्हाला काय वाटतं काय खरं नाही या धंद्यात. पण तसं नसतं. मी तुम्हाला पहिल्यापासूनच सांगत आलेलो आहे की गावरान कोंबडी पालन हे फक्त आपण कोंबडीपासूनच सुरू करू शकतो आणि कोंबडीपासूनच पुढे नेऊ शकतो. असं नाही हा इकडं फॉर्म आहे, फोन केला, दादा 400 पिल्ले हवी, 4000 पिल्लं हवी, आणलं, किती मोठं खाद्य टाकलं, कहाणी तिथंच संपली. आणि नवीन नवीन व्हर्जनमध्ये तुम्ही कोंबडी पालन सुरू करायचं म्हणता, सुबाबूळ लावता, शेवगा लावता, त्या सर्व गोष्टी योग्य आहेत. पण त्यानंतरच्या गोष्टी पहिलं तुम्ही स्टँड बनवून घ्या. आपण शेतकरी आहोत, आपल्याला कमी खर्चामध्ये कोंबडी पालन सुरू करायचं आहे, तुम्ही पहिलं स्टँड बनवून घ्या. आता या बघा, ह्या खुरड्यामध्ये तुम्हाला सांगतो, 10-10, 8-8, 9-9 हजार रुपयाला कोंबड्या माझ्या घरी येऊन लोकांनी कोंबड्या मागितलेल्या आहे. मी फक्त एकच व्हिडिओ टाकलेला आहे तो. आता ह्या बघा, हीच ह्या बघा, ही आमची लक्ष्मीच थोडक्यात म्हणायची. हिने झाली आजपर्यंत 10-12 वेळा पिल्लं काढली. मी जर 20 अंडी ठेवली तर 20ची 20 अंडी ही पूर्ण कोंबडी पिल्लं काढणारच त्याच्यातून. अशी गॅरंटी पाहिजे ना, असा विश्वास पाहिजे ना. झाली 4 वर्ष मी तिच्यावर अभ्यास करतोय, तिचं 4 वर्ष आयुष्य झालेलं आहे. आणि बाबा ही एक आणि तिच्याच पाठीमागं पांढरी कोंबडी, हिच्या खालून मी कमीत कमी 5 ते 6 वेळा पिल्लं काढली. ती कोंबडी बिचारी संपूर्ण पिल्लं काढते, म्हणून माझं कोंबडी पालन अगदी व्यवस्थित आहे. आणि तुमचं काय होतं, तुम्ही फर्स्ट टाईम कोंबडी बसवता, 4 पिल्लं काढता आणि मग लगेच पांडुरंग दादाच्या नावाने फोन करता, दादा तुमच्या कोंबड्या कसं काय अंडे काढतात आणि आमच्याच कोंबड्या कशा 4 पिल्लं काढतात. तर दादांनो त्याचं कारण आहे, 2 वर्ष थांबा, 3 वर्ष थांबा, कोंबड्यांवर अभ्यास करा की बुवा ही कोंबडी अगदी प्रामाणिकपणे पूर्ण अंडे काढती आणि तसंच कोंबडी पालन सुरू ठेवा. आणि काही भरपूर आपले शेतकरी बांधव आहे लसीकरणाचं विचारता, दादांनो शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहात, शेतकऱ्यांना सगळे अनुभव पाहिजे. गावरान कोंबडी पालन, गावरान कोंबडीला कुठलंच लसीकरण नसतं. जेव्हा कोंबडी पिल्लं काढते ना, एका महिन्यात 15 दिवसाला लासोटा गंभोरा एका महिन्यात हा ढोसा असतो अगदी 100-150 रुपयात. त्याच्यानंतर गावरान कोंबडीला कुठलंच लसीकरण नसतं. फक्त सर्दी वगैरे झाली, उन्हाळ्यात पानकाळ्यात रूपांतर, उन्हाळ्याचं पावसाळ्यात रूपांतर, तर त्यांना थोडंफार सर्दीचं औषध ठेवायचं आपल्या घरामध्ये, 50-50 रुपये 100 रुपयाची बॉटल. आणि सर्दी कशाने होते, खुरड्यात ओलावा झाला, घाण झाली, उगीर वास सुटला तर त्या बिचाऱ्या कोंबड्यांना सर्दी होणारच. आणि काही काही जण विचारतात अंडी विक्रीचा प्रॉब्लेम. अहो दादा तुम्ही सुरू करा, प्रचार करा, एका गावात सोडून, जसं तुम्ही एका गावात राहता दुसऱ्या गावातल्यांना माहीत पाहिजे की बाबा यांच्याकडे गावरान अंडी भेटतात. जर तुमच्याकडे गावरान अंडी भेटतात हे जर तुमच्या गावातच माहीत नसेल तर तुम्हाला अंडी विक्रीचा प्रॉब्लेम येणारच. आता सुरुवातीला मी मुंबईला वगैरे अंडे पाठवायचो, आज का पाठवत आहे रोज, पण काय होत आहे सध्या मी पण सुखी झालेलो आहे. माझ्या गावात आणि इतर माझ्या गावाशेजारी 4-5 मेडिकल हॉस्पिटल आहेत, जिम आहेत, त्यांना जितकं माहीत झालेलं आहे, चला पांडुरंग दादाकडे चला अंडी न्यायला गावरान. त्याच्यामुळे आज कमीत कमी कालच 7 ते 8 जण लोक वापिस गेली बिगर अंड्याची, त्यांना अंडेच भेटली नाही. आणि आता मला बरेच जण फोन करून सांगतात आम्ही इन्क्युबेटर घेतला, आम्हाला 100 अंडी हवी, 200 अंडी हवी, याच्यासाठी कशासाठी की बुवा पिल्लं काढण्यासाठी. आता दादांनो माझ्या गावातले बिचारे लोक 10-10 वर्षापासून माझी अंडी नेतात आणि मी त्यांनाच अंडी नाही म्हणायचं आणि तुम्हाला अंडी द्यायची 10 रुपये भावात, हे कसं काय मला पटल. त्याच्यामुळे एक बिझनेस करायची आयडिया असती आणि हा बिझनेस कमी खर्चाचा आहे, कमी भांडवलाचा आहे आणि अगदी युक्तीचा आहे. शेतकरी बंधूंनो कुठलाही बिझनेस अगदी डोक्याचा असतो, त्याच्यामुळे याच्यात कमी गुंतवणूक आहे. आणि मी तर म्हणतो छाती ठोकून सांगतो जास्त पैसे आहेत या गोष्टीत. आता बघा त्यांना एक मिनिट शेळ्या दाखवा फक्त इकडून.
आता तुम्हाला बिझनेस करायची आयडिया अगदी एकाच मिनिटात सांगतो. आता हा काल मुंबईचे माणसं आलती माझ्याकडं, माझा पत्ता काढून हा बोकड मला 30,000 रुपयाला मागितलेला आहे. अगदी 30 ते 35 किलोचा बोकड आहे. आता 30,000 रुपये म्हटल्याच्या नंतर मी किती आनंदामध्ये हा बोकड विकायला पाहिजे नव्हता. पण मी जर माझं शेळी पालनाचं स्टँड या बोकडवर उभा करणार आहे, तो जर विकला तर माझ्याकडे शेळ्या कशा काय तयार होतील? कारण की हा बोकड होंडा आहे, ह्या बोकड्याला ग्रीप आहे, लुळे आहे आणि गेल्या वेळेस 15 बकरं आपण हे 1.5 लाखाला विकले होते. तर अशा काही गोष्टी असतात. हा बोकड झाला, ती शेळी झाली, हे माझं पाठबळ आहे, मी यांच्यावर मोठा होणार आहे. त्याच्यामुळं कोंबड्या आणि शेळ्या पारख करून निवडायच्या आणि पारख करूनच व्यवस्थित आपण मोठं होऊ शकतो. चला, भरपूर व्हिडिओ मोठा झालेला आहे. कमेंटमध्ये तुम्ही मला अगदी सांगा की बुवा दादा नेमकं माहिती काय द्यायची होती, काय राहिली, त्यानुसार आपण पुढील व्हिडिओ बनवू. आणि थोडंसं लक्ष द्या कोंबडी पालनामध्ये, काही घाई गडबड करू नका, इकडून तिकडून पक्षी विकत आणू नका. तुम्ही थोडंफार माझे जसे व्हिडिओ बघता तुम्ही इतरांचे व्हिडिओ बघा. नेमकं कोंबडी पालनाचं 2 दिवस शांत डोकं ठेवून अभ्यास करा नीट, मी काय सांगत आहे आणि त्यानुसार कोंबडी पालन अगदी तुम्ही प्रामाणिकपणे सुरू करा. तर चला शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ भरपूर शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.